सध्या कडाक्याचा उन्हाळा चालू आहे आणि यामध्ये काही झाडं अशी आहेत जी अगदी नेत्रसुख देत आहेत आपल्याला. याच्यामध्ये अनंत आहे, निशिगंध आहे, मोगरा आहे, बोगनविला आहे. या झाडांना खूप सुंदर सुंदर अशी फुलं येत आहेत सध्या.
Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फायनली 21 वर्षा प्रतीक्षेनंतर हा आमच्या अंगणातला म्हणजे दोन गावांना जोडणारा रस्ता होतोय PWD कडून. रस्त्याच्या नावाखाली खड्डेच होते.
माझ्या गावापासून दुसऱ्या गावाला जोडणारा हा रस्ता साधारणतः एक 4-1 किलोमीटरचा आहे, पण असं एकदाही झालं नाही की 4 किलोमीटर एका वेळेला रस्ता पूर्ण झाला. छोटे छोटे पॅचेस तयार होतात, 800 मीटर, 1 किलोमीटर, आणि हा रस्ता होतो तोपर्यंत दुसरीकडे खड्डे पडतात आणि ज्यावेळेला खड्डे पडलेला रस्ता परत दुरुस्त होतो तोपर्यंत नवीन जो केलेला असतो त्याच्यामध्ये खड्डे पडतात. त्यामुळे खड्डे हे आमच्या पाचवीला पुजलेलेच होते असे म्हणायला काही हरकत नाही. तर फायनली आता होतोय, बघूया यावेळी पण होतोय पूर्ण की नाही पूर्ण होतोय. तर फ्रेंड्स, अंगणामध्ये साईडला ही जे लाल कलरची जी वस्तू दिसते त्याबद्दलची माहिती थोडक्यात सांगते.
तर फ्रेंड्स, समोर जे दिसतंय ते यंत्र आहे, यारी आहे जनावरांना उचलण्यासाठी. म्हणजे ज्या वेळेला गाई म्हशी आजारी पडतात आणि त्यावेळेला त्यांना उठता येत नाही, तर त्यावेळी त्यांना उचलण्यासाठीची ही यारी आहे. आणि ही यारी जर बाहेर बघायला गेलं तर साधारणतः 300, 400, 500पर्यंत पर डे रेंटवरही मिळते. पण आम्ही एक गोसेवा म्हणून किंवा जनावरांची सेवा म्हणून हे यंत्र अगदी माफक दरामध्ये म्हणजेच दिवसाला 100 रुपयेप्रमाणे रेंटवर देत आहोत. जर कोणाला याची आवश्यकता असेल तर ते मी स्क्रीनवर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे काय झालं तर फ्रेंड्स, चला एंगेजमेंट झाली, सगळं झालं, एन्जॉयमेंट वगैरे आवरली सगळी. आता बॅक टू पॅव्हेलियन, पुन्हा एकदा शेतात आलेलो आहोत आपण आणि इकडे औषध मारायचं काम चालू आहे. मागे पसारा जर बघत असाल तर पाणी दाखवते मी कुठून काढ लागलोय, बॅक कॅमेरा चालू करते. यापूर्वी मी चालू करायला आतमध्ये उतरले होते ते दाखवले ते, तर इथूनच पाणी काढून आम्ही औषधासाठी वापरतोय. तर फ्रेंड्स, मी इकडं दाखवते की आम्ही काही झाडं लावलेली आहेत आणि हे ते झाड बाहेरून तुम्हाला वाळलेलं दिसत असेल पण त्याची सुरळी अजून जिवंत आहे आणि आम्ही असं पाणी काढून ही झाडं जतन करतोय. फक्त सुरळी दिसतीये हिरवी, बाकी झाड वाळलेलं आहे, पण तरी पण आम्ही आशा सोडलेली नाहीये.
जिथे आता फवारणीचं काम चालू आहे ती आहे सुरूची लागण, म्हणजे साधारणतः 3 महिन्याचा लागण आहे ही ऊसाची. तर याच्यामध्ये आता आम्ही फवारतोय सूक्ष्म अन्नद्रव्य, कीटकनाशक आणि NPK याची फवारणी सध्या चालू आहे आणि ही दुसरी फवारणी आहे. हल्ली भांगलण्यासाठी गडी मिळत नाही आहेत, तर आम्हाला वेळोवेळी तणनाशकाचा वापर करावा लागतो. आणि एक चूक आमच्याकडून काय झाली ते मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छिते, कारण ही चूक पुन्हा त्यांच्याकडून होऊ नये. तर आम्ही जे शिकलो आहे ते मी तुम्हाला सांगते. यावेळेला आम्ही या ऊसामध्ये आंतरपीक म्हणून उडदाचं पीक घेत होतो. तर झालं असं की आम्हाला समजलं होतं की 8 दिवसात जर तुम्ही तणनाशक मारलेला असाल तर त्यामध्ये उडदाची टोकणी करायची नाही किंवा फ्लॉवर घ्यायचा नाही आहे. पण आम्ही यामध्ये तणनाशक मारून साधारणतः 15 दिवस झाले होते, एकदा भांगलण पण झाली होती आणि म्हणून आम्ही यातमध्ये उडदाची टोकणी केली. पण तणनाशकाचा प्रभाव इतका होता की आम्ही केलेला जो उडीद आहे तो जवळजवळ 95% गेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर तुम्ही उडीद किंवा फ्लॉवर अशी पिकं घेणार असाल तर साधारणतः त्यापूर्वी 1 महिना आधी तणनाशक मारायला नको आहे. याच शेतात आम्ही गेल्या वर्षी सच्छिद्रीकरण करून घेतलेलं आहे आणि यावर्षी ठिबक जोडणी केलेली आहे. तर फ्रेंड्स, चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.